घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळेचं स्वागत आहे. बघा, बरेच लोक म्हणतात बावन बीर कंगन कसं असतंय काय, ह्याचं काही माहिती आहे का तुम्हाला, असे टिंगल टवाळे करतात. तर ही एक आपल्याला दिलेलं ही गुरुने दिलेले कंगन आहे हे बावन बेराचं. ह्याला बरेच वर्ष झालं. ह्याला अशी जर आमुष्याला जर पौर्णिमाला शेंदूर लावून ह्याचे काही मंत्र उच्चार आहेत, ते मंत्र उच्चार करून त्याला अशी पूजापाठ करून ठेवायचं असतं. त्याला झाल्यावर नारळ आणि थोडा प्रसादासाठी आपला गूळ आणि धन हे ठेवायचं असतं. ह्याची अगरबत्ती पूजा लावून ह्याला एक असा झाकणीमध्ये शेंदूर घेऊन मंत्र उच्चार करून त्याला मंत्र म्हणत म्हणत एकशे आठ वेळा ह्याला शेंदूर लावायचे. आता आपल्याला बघा, ते आपल्या गुरुने दिलेलं आहे. गुरुच्या मार्गदर्शनातूनच आपण दुसऱ्याला असे दोन बावन बिराचे कंगन देणार आहेत आपण पूजा करून हे असे, आणि त्यांना मंत्र पण द्यायचे की प्रत्येक आमुष्याला तुम्ही ह्याची अशी पूजा करा. हे असे बावन बिराचे कंगनाची माहिती आहे. मंत्र ह्याचे तीन मंत्र मला माहिती आहेत, तर तीन मंत्राचा वापर करायचे आपल्याला. तर पहिला मंत्र तुम्हाला एक मी शेवटला म्हणून दाखवतो, कारण सगळं काय मी क्लिअर म्हणून दाखवणार नाही, अर्धाच मंत्र म्हणेन कमी जास्त. कारण ही जी विद्या आहे, ही जे अशी कंगन आहे, ही गुरुच्या मार्गदर्शनाने आणि गुरु कोणाच घ्यायचं असते, दुसरे कोण घ्यायचं ही असं नसतं. ही गुरुच्याच गुरुच देतो असतो कंगन. थोडक्यात गुरु केल्यानंतरच ही गुरु कंगन देतो असतो बावन बेराचं. तर त्याचं तुम्हाला पहिलं मंत्राचं कडवं सांगतो. ओम नमो आदेश गुरु को आदेश ओम गुरुजी आसन आसन जाऊ मशान जाऊ मशान बैठा वीर कंगन पाहो वीर को अपनाओ सव्वा घडी सव्वा पहर पूजा देऊ तर तन आगे वीर बावन वीर कहाँ चले चौदा कोस चले बांध बांध पाताल बांध करणी बांध कवटाळ बांध नदी बांध नाला बांध नाला बांध तारा बांध वारा बांध मूठ बांध बांध <clears throat> बांध गाव कोस गाव गाव कोस बांध गाव कोस की विद्या बांध पांढरीची विद्या बांध की विद्या बांध उलट मशान बांध साथी जोगिनी बांध बांध सात आसरा बांध कढई की विद्या बांध इतने न करे तो सरिकी सारखी विद्या बांध, सारखी विद्या बांध कोण बांधे, वीर कंगन बांधे नऊशे साठ जोगिनी बांधे न बांधे तो गुरु गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ की आन छू वाचा शिवपुराण शिवाचा पुरी वाचा पुरी. बघा, ही एक छोटा मंत्र आहे. परत आपल्याला एक दुसरा एक मोठा मंत्र आहे. असे आहे तीन प्रकारचे मंत्राची विधी आहे. तर ही बावन बिराचे एक गूढ रहस्य म्हणलं तरी हरकत नाही. ह्याचं तुम्हाला असा उपयोग करायचा आहे की असाही कंगन हातात घ्यायचं आहे, मंत्र म्हणत म्हणत ह्याला शेंदूर लावायचा आहे. कंग कंग कंगन घेताना पण असं सव्वाशे रूपाने घ्यायचं आहे आणि अशा ह्याला शेंदूर लावीत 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 तुम्हाला मंत्र उच्चार करायचा आहे. हे बघा, ही ही चंद्र आणि सूर्य अशा प्रत्येक मूर्त्या ह्याच्यावर कंगनावर दिलेल्या असतात. तर ही तुम्हाला मंत्र उच्चार झाल्यानंतर ह्याचा वापर कसा करायचा आणि काय नाही ही पण मी परत एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करीन. ही जर एकदा कंगन सिद्ध झालं, काही जर तुमचे दुखणं समजत नसलं, डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या काही माणसावर अटॅक करतात, त्या माणसाहून ही कंगन उतरायचं आहे. त्या उतरायचा एक परत दुसरा एक मंत्र आहे उतरिताना, ती मंत्र उतरवल्यानंतर त्या माणसाच्या अंगातून सर्व बाधा निघून जातात. एवढं ही असं कारगर मंत्र आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला ही कंगन थोडं अलग आहे, ही अलग आहे, ही दोन अलग आहेत. आपल्याला जसे कंगन भेटतील तसे आपल्याला घेतले तरी चालतात. या अशी आता आपल्याला पूजा आरंभ करायची. तुम्हाला शेंदूर लावल्यावर परत आणि एक सांगतो कसं शेंदूर लावते ते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. राम राम.